आता सविस्तर बातम्या. चंद्रपूर जिल्ह्यात मानव वन्यजीव संघर्षाने आता रौद्र रूप धारण केले आहे. सिंदेवाही तालुक्यातील गुंजेवाही परिसरातून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर येत आहे. शेतात तुरीचे पीक असल्याने शेतावर गेलेल्या एका 50 वर्षीय महिलेवर वाघाने दबा धरून हल्ला केला, ज्यामध्ये एका महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. छाया उर्फ अरुणा राऊत असे मृत महिलेचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार अरुणा राऊत या नेहमीप्रमाणे शनिवारी दुपारी आपल्या शेतात कामासाठी गेल्या होत्या. मात्र संध्याकाळ झाली तरी त्या घरी न परतल्याने कुटुंबियांनी शोधाशोध सुरू केली. सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास त्यांचा मृतदेह झाडाझुडुपात छिन्नविच्छिन्न अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात सापडला. विशेष म्हणजे या वर्षातील जिल्ह्यातील हा 42वा तर सिंदेवाही तालुक्यातील 7वा बळी ठरला आहे. घटनेची माहिती मिळताच वनविभागाचे पथक घटनास्थळी दाखल होऊन मृतदेह शवविच्छेदनासाठी सिंदेवाही रुग्णालयात पाठवला. या घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. संबंधित नरभक्षक वाघाला तात्काळ जेरबंद करावे, परिसरात वनविभागाची गस्त वाढवण्यात यावी, पीडित कुटुंबाला तातडीने आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी केली असून शेत परिसरात वाघाच्या हल्ल्यांमुळे शेतकऱ्यांना शेतात जाणेही आता कठीण झाले आहे. परिसरात भीतीजन्य परिस्थिती निर्माण झाली असल्यामुळे आता प्रशासन यावर काय ठोस पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.